अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दोन OBC बांधवांचे आमरण उपोषण सुरू आहे. चंद्रशेखर देशमुख आणि तुषार वाढवणकर या दोन्ही व्यक्तींनी OBC आरक्षणाच्या विविध मागण्यासाठी या उपोषणाचा निर्णय घेतला आहे. उपोषणकर्त्यांनी मागणी केली आहे की मराठा समाजाला OBC आरक्षणात सहभागी करण्याचा 2 सप्टेंबर 2025चा शासन निर्णय त्वरित रद्द करावा. तसेच शिंदे समितीने शोधलेल्या 58 लाख कुणबी नोंदणीची पडताळणी करण्यासाठी उच्चस्तरीय उपसमिती नियुक्ती करावी. याशिवाय OBC विद्यार्थ्यांना 50% शिष्यवृत्तीवरून 100% करण्यात यावी आणि जातीनिहाय जनगणना त्वरित करण्यात यावी, असे त्यांचे म्हणणे आहे. उपोषणकर्त्यांना OBC उपसमितीचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी भेट दिली. त्यांनी उपोषणकर्त्यांना उपोषण थांबवण्यासाठी विनंती केली, मात्र लेखी आश्वासन न मिळाल्याने ते ठाम आहेत. आमच्या मागण्या लक्षात घेतल्यास उपोषण थांबवू, असे चंद्रशेखर देशमुख यांनी स्पष्ट केले. बावनकुळे यांनी 15 तारखेला मंत्रालयात OBC संबंधित एक बैठक बोलवण्याचे आश्वासन दिले आहे, परंतु उपोषणकर्त्यांना त्यांच्या मागण्याबाबत अधिक ठोस कारवाईची अपेक्षा आहे. जनसमर्थन न्यूज, अमरावती.
काय सांगा, OBC उपसमितीचे अध्यक्ष तुमच्या भेटीला आले होते, तुमचं उपोषण चालू आहे. नेमकं त्यांनी काय सांगितलं तुम्हाला आणि काय तुमच्या मागण्या पूर्ण झाल्या का?
आज सायंकाळच्या टाईमला बावनकुळे साहेब यांनी आमच्या उपोषण स्थळाला भेट दिली. त्यांनी आम्हाला आश्वासित केलं की तुमच्या ज्या मागण्या आहे ह्या येत्या 15 दिवसामध्ये आपण सोडवण्याचा पूर्ण नियोजन केलेलं आहे. त्यांनी एक मीटिंग लावण्याचं आयोजन केलं आणि त्या मीटिंगमध्ये सुद्धा सर्व मंडळींना बोलाविलं, आश्वासन केलं की तुमच्या मागण्या त्या ठिकाणी बऱ्याचशा सोडण्यात येईल.
काय तुम्ही ठाम आहे?
परंतु आम्ही त्या आश्वासनावर आम्ही समाधानी नाही आहोत. आम्हाला आणखी एक ठोसमध्ये त्यांचे पुरावे लागणार की तुमचे आश्वासन हे लागणार आम्हाला. ठोसमध्ये त्यांनी आम्हाला लेखी स्वरूपात निर्णय द्यावा, त्यावेळेसच आम्ही त्या गोष्टीला आम्ही कुठेतरी समाधान करू आणि उपोषणाला स्थगित करू.